आता युद्धबंदीसाठी तयार आहेत. एक अतिशय मोठा असा हा दावा आहे आणि ही महत्वाची बातमी आहे या क्षणाची, कारण गेले काही दिवस सातत्याने भारत Pakistan तणाव वाढतच चाललेला आहे. एक एक दिवस एक एक पायरी वरची चढत असताना आता ही एक डी एस्केलेशनच्या अनुषंगाने किंवा या सगळ्याला विराम मिळण्याच्या दृष्टीने कदाचित एक मोठी बातमी असू शकते, कारण डोनाल्ड ट्रम्प यांनी असा दावा केलेला आहे की भारत आणि Pakistan युद्धबंदीसाठी तयार आहेत. अमेरिकेकडनं खरं तर सुरुवातीला या सगळ्या संघर्षाशी आमचा काही संबंध नाही असं स्टेटमेंट आलेलं होतं त्यांच्या उपराष्ट्रपतींचं. त्यानंतर आज त्यांच्या परराष्ट्र मंत्र्यांनी या सगळ्या संदर्भामध्ये आपण कुठेतरी मध्यस्थी करू शकतो असं म्हटलेलं होतं, पण त्यानंतर या क्षणीची एक अतिशय मोठी बातमी अशी आहे की भारत Pakistan आता युद्ध विरामासाठी तयार आहे. हा सगळा संघर्ष कुठेतरी दोन्ही बाजूंना थांबवायचा आहे आणि चर्चेच्या माध्यमातून किंवा पूर्णपणे शस्त्र खाली ठेवून पुढची सगळी वाट आपण निर्माण करू शकतो असा दावा इथे आता ट्रम्प यांच्या माध्यमातून करण्यात येतोय असं कळतंय. आणि गेले काही दिवस संघर्ष जो सातत्याने आपण बघतोय, संघर्ष वाढत चाललेला आहे, त्याच्यामध्ये जे नुकसान होत आहे या पार्श्वभूमीवरती अतिशय महत्त्वाची माहिती आहे. आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे आपल्याला या संदर्भात माहिती देत आहेत. सोमेश, नक्की काय स्टेटमेंट आहे डोनाल्ड ट्रम्प यांचं? आपण सोमेश यांच्याकडे लवकरच परत जाऊ, आपल्याला सगळे अपडेट्स या संदर्भातले माहिती होतील. रॉयटर्सकडनं ही बातमी आल्याची माहिती आहे. सोमेश आपल्यासोबत पुन्हा एकदा. सोमेश, नक्की काय माहिती आहे, काय बातमी आहे?
रॉयटर्स यांना डोनाल्ड ट्रम्प यांनी दिली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेल्या घोषणेनुसार सध्या भारत आणि Pakistan या दोघांमध्ये इमिजिएटली सीज फायर होईल असं डोनाल्ड ट्रम्प यांचं म्हणणं आहे. अर्थातच याविषयीची अधिकृत घोषणा ही Pakistan आणि भारताच्या वतीने केली जाणं अपेक्षित आहे. त्यामुळे आज संध्याकाळी आता अगदी थोड्याच वेळात जे briefing Ministry of External Affairs आणि भारतीय लष्कराचं सुरू होणार आहे, तर त्या ब्रीफिंगमध्ये याविषयीची याविषयीची माहिती मिळेल असं कळतंय. परंतु सध्या अतिशय मोठी बातमी आणि ज्यावेळी या ब्रीफिंगचा अलर्ट आलाय भारताच्या वतीने सुद्धा, तर तेव्हा या अलर्टमध्ये एक गोष्ट सांगण्यात आली आहे भारताकडून, ती म्हणजे की आम्ही सुद्धा याविषयी ऑफिशियल अनाउन्समेंट करू. त्यामुळे आता भारताकडून ऑफिशियल अनाउन्समेंट नेमकी कशा संदर्भात होणार, ती इमिजिएट सीज फायर संदर्भात होणार आहे का की ऑपरेशन सिंदूरच्या अल्टिमेट सस्पेन्शन विषयी ऑपरेशन सिंदूर हे कन्क्लूड झालं अशा स्वरूपाची एखादी घोषणा ही भारताच्या वतीने होणार आहे की केवळ भारताच्या वतीने सीज फायरची घोषणा होणार आहे आणि नंतर मग पाकिस्तानचा रिस्पॉन्स बघून त्याविषयी काही वेगळी घोषणा केली जाणार आहे का? परंतु सध्या जी माहिती मिळते त्यानुसार एक अधिकृत घोषणा <clears throat> भारताच्या वतीने केली जाणार आहे. शक्यता आहे की कदाचित ही घोषणा ऑपरेशन सिंदूर कन्क्लूड झाल्याबद्दल.
नक्कीच थोडं एक क्षण थांबवते.
नसेल.
आपण बघतोय सध्या स्क्रीनवरती की फक्त रॉयटर्सच नाही तर स्वतः डोनाल्ड ट्रम्प यांनी ट्विट केलेलं आहे या संदर्भात की after a long night of talks mediated by the United States, I am pleased to announce that India and Pakistan have agreed to a full and immediate ceasefire.
परंतु Pakistan आणि भारतात
Congratulations to both countries on using common sense आणि ग्रेट इंटेलिजन्स. प्रसन्न माझ्यासोबत इथे आलेला आहे. प्रसन्न, त्यामुळे आता युद्ध विराम कुठेतरी होण्याचा जो ची ही बातमी आता अर्थातच सगळ्यात महत्वाची बातमी आहे.
पूर्वी अर्थातच ही अतिशय महत्वाची आताची बातमी आहे. जर का आणि हे डायरेक्ट थेट राष्ट्राध्यक्ष अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं ट्विट असल्यामुळे त्यावर विश्वास ठेवायला हरकत नाहीये. याचा अर्थ असा की या क्षणी भारत Pakistan मधलं युद्ध सदृश परिस्थिती जी होती ती आता थेट डी एस्केलेट होणार आहे. आतापर्यंत एस्केलेट होती ती डी एस्केलेट होणार आहे आणि पूर्ण युद्ध विरामाच्या दिशेने आपण आता वाटचाल करू लागलोय. ही एक अतिशय पॉझिटिव्ह आणि उपखंडामध्ये शांतता नांदण्यासाठीची अतिशय स्वागतार्ह पाऊल आहे.
अगदी खरं आहे. आणि गेले काही दिवस सातत्याने ज्या पद्धतीने दोन्ही बाजूनी शस्त्र परसली जात होती आणि जी एक प्रचंड मोठ्या प्रमाणावरती
आपल्यासोबत माजी लष्करी अधिकारी हेमंत महाजन सर सुद्धा आहेत. महाजन सर, आत्ताच्या घडीला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी युद्धविरामाची ही बातमी देणं याचं महत्व तुम्ही कशा प्रकारे पाहता?
मी तुम्हाला हे जे माझं पर्सनल ओपिनियन म्हणजे व्यक्त करतो आहे की डोनाल्ड ट्रम्पने अशा प्रकारच्या घोषणा पहिले पण केल्या होत्या रशिया आणि युक्रेनच्या संदर्भामध्ये.
हो हो
ना त्यांचं रशियाने ऐकलं ना युक्रेनने ऐकलं.
हो
त्यांनी अशी घोषणा केली होती इस्रायल आणि हमासच्या संदर्भामध्ये, ना हमासने ऐकलं ना इस्रायलने ऐकलं.
हां
माझं स्वतःचं पर्सनल असं मत आहे की त्यांनी घोषणा केली की युद्धविराम होणार आहे म्हणून भारत युद्धविराम करेल अशी मला शक्यता मला तरी कमी वाटते.
बरं
मे बी पुढच्या दहा मिनिटात तुम्ही सांगाल मला की तुमचं म्हणणं चुकीचं होतं, कारण आता जोपर्यंत आपण पाकिस्तानचा पुरेपूर बदला घेत नाही तोपर्यंत आपण आपलं पाऊल मागे टाकायला नाही पाहिजे अशी आपली अपेक्षा आहे.
बरं हो बरं
आणि अजून पाकिस्तानचं आपण पुरेसं नुकसान केलेलं नाहीये.
बरं
तर डोनाल्ड ट्रम्पना अगेन मी पुन्हा रिपीट करतो, माझं पर्सनल ओपिनियन आहे, त्यांना जे म्हणायचं ते म्हणू दे.
बरं
त्यांचं कोणी ऐकलं नाहीये, म्हणजे हमास पण ऐकत नाही, इस्रायल पण ऐकत नाही, हिजबुल्ला पण ऐकत नाहीये, युक्रेन पण ऐकत नाहीये, रशिया पण ऐकत नाहीये, तर आपण काय ऐकावं असं माझं मत आहे.
हो बरं.
अर्थात माझं मत एवढं महत्वाचं नाहीये, शेवटी राष्ट्रहित लक्षात घेऊन.
अर्थात पण तुम्ही तुमचं विश्लेषण महत्वाचं आहे की डोनाल्ड ट्रम्प यांनी यापूर्वी सुद्धा रशिया युक्रेनच्या बाबतीत असेल किंवा इस्रायल पॅलेस्टीनच्या बाबतीत असंच वक्तव्य केलं होतं, मात्र ते ऐकलं गेलं नाही. त्यामुळे आपला मुद्दा महत्वाचा आहे. फक्त आता प्रश्न असा आहे, अमेरिकी राष्ट्राध्यक्ष या घडीला म्हणत असेल तर त्याचा काही अर्थ आपल्याला काढावा लागेल. धन्यवाद आपल्या प्रतिक्रियेसाठी. संदीप रामदासी आपले वरिष्ठ प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. संदीप, प्रश्न आताचा मुद्दा असा आहे, आता बातमी आणखी एक अशी येते की भारताच्या उच्चपदस्थ सूत्रांनी सुद्धा या दिशेने वाटचाल सुरू आहे असं कन्फर्म केलेलं आहे. अधिकृत दावे अजून समोर आलेले नाही आहेत. माझा प्रश्न असा आहे की याच्यानंतरच्या घडामोडी आपण पुढच्या अठ्ठेचाळीस तासात कोणत्या बघू शकतो?
प्रसन्न, आपण पाहिलं की राष्ट्रपती जे आहेत, राष्ट्राध्यक्ष अमेरिकेचे डोनाल्ड ट्रम्प हे खूप उत्साही आहेत. त्या उत्साहातून त्यांनी भारताशी किती कन्सल्ट केलं आहे, भारत आणि Pakistan यांचे काय अधिकारिक मतं काय आहेत, अधिकृत मतं काय आहेत, हे अजून आपल्याला कळायचं आहे. कदाचित आत्ताच्या ज्या आपल्या परराष्ट्र मंत्र्यांची जी पत्रकार परिषदेत आहे ते आपल्याला कळू शकतं किंवा भारताकडनं तशी अधिकृत घोषणा कुठली तरी केली जाऊ शकते. त्याआधी आत्ता बाम सरांनी सांगितल्याप्रमाणे जोपर्यंत अधिकृत अशी कुठली घोषणा होत नाही तोपर्यंत आपण हे मत किती गृहीत धरायचं याच्याबद्दल शंकाच आहे. अर्थात थोड्या वेळानंतर त्याच्यात आणखी क्लॅरिटी येईल, कारण Pakistan आत्ता किती अमेरिकेच्या ऐकू शकतं, ऐकण्याच्या मनस्थितीत आहे आणि भारतानं तर पहिल्यापासूनच जाहीर केलेलं आहे प्रसन्न की आम्ही कुठलेही कृत्य पहिल्यांदा करणार नाही, आमच्यावर हल्ला झाला तर आम्ही त्याला रिटॅलिएट करू, तीच आपली प्रतिहल्ल्याचीच आपली फक्त भूमिका वारंवार भारतानं सांगितलेली आहे आणि आपण फक्त तेवढंच करतोय.
हो बरं.
ज्या क्षणी Pakistan इकडे ड्रोन क्षेपणास्त्र पाठवणं, त्याचे फायटर जेट्स पाठवणं थांबवेल, त्या क्षणी भारत त्याला उत्तर देणं थांबवणार. ही आपली भूमिका निस्संदिग्ध शब्दामध्ये आपल्या परराष्ट्र मंत्र्यांनी, परराष्ट्र सचिवांनी जगाला सुद्धा सांगितलेली आहे, Pakistan ला सुद्धा सांगितलेली आहे. हे सगळी आत्ता शस्त्रसंधी म्हणूया किंवा आता जो हा आवेग आहे, जे हा तणाव आहे तो जर का थांबायचा असेल तर त्याला फक्त एकच गोष्ट कारणीभूत ठरू शकते, ती म्हणजे Pakistan ने शांत बसणं.
हो
Pakistan ने जर का आगळीक चिथावणी जर का थांबवली तर मला असं वाटतं की हा जो तणाव आहे तो थांबायला फारसा वेळ लागणार नाही आणि ट्रम्प जे म्हणतायत ते सत्यात येण्यास आणि ते अधिकृतपणे आपल्यापर्यंत आपल्या सरकारनं पोहोचवण्यात फार फार तर काही काळ उरलेला असेल असं आपल्याला म्हणता येईल. प्रसन्न,
संदीप, कोणत्याही निमित्तानं का असेना पण ट्रम्प राष्ट्राध्यक्ष आहेत अमेरिकेचे हे मात्र वास्तव आहे. त्यांचं विधान काय खरं खोटं त्याचे परिणाम होतील हा पुढचा मुद्दा आहे. पण एक मात्र नक्की आहे की त्यांनी दोन्ही देशांना एका अवघड जागेवरनं परत फिरण्यासाठीची वाट ओपन करून दिली आहे. आता ती संधी भारतानं घ्यावी, Pakistan नं घ्यावी, दोघांनी मिळून घ्यावी, दोघांनी जॉईंट स्टेटमेंट काढावं, बागा बॉर्डरवरती एकमेकांच्या समोर यावं, तो सगळा आपला भारत Pakistan चा मुद्दा आहे. पण एक मात्र नक्की आहे की उपखंडातली शांतता तयार पुन्हा होणं ही सगळ्यांची गरज आहे आपल्या. आणि अशावेळी डोनाल्ड ट्रम्प यांनी एक आयता वाटा, म्हणजे असं आहे की आता भारताने मागे झालं तर आपल्याला अस्मितेचा मुद्दा, Pakistan मागे झाला तर Pakistan ला अस्मितेचा मुद्दा, अशावेळी डोनाल्ड ट्रम्प यांनी हे वक्तव्य करून एक वाट मोकळी करून दिली आहे.
नक्कीच, कारण आणि त्याच्यामध्ये तू म्हणालास तसं तसं सगळ्या देशांचा, उपखंडाचा, जगाचा सुद्धा फायदा आहे. दोन्ही अण्वस्त्रधारी देश आहेत आणि त्यानंतर कुठंतरी हे थांबणं गरजेचं होतं. फेस सेव्हिंग ज्याला म्हणतात ते पण कदाचित गरजेचं आहे. मग अमेरिका फक्त आता आधी जसं होतं, अमेरिकेला जी अधिकारवाणी होती ती आता कितपत आहे याच्याबद्दल मात्र आपल्याला शंका आहे आणि ती कायम राहणार आहे. कारण